आज सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री सर्व आमदार जाऊन अंगारकीचं सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहे कुठल्या कुठल्या योजना दिलेल्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि उद्याच्या काळामध्ये पुढं वाटचाल करत असताना विकास कोणाचं दर्शन घेऊन कोण पांडुरंगाचं दर्शन घेत असतं पण आता आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धिविनायकाचं दर्शन आम्ही घेतो आहे रे रे, करता, जे काही आम्ही प्रचाराची सुरुवात करणारे एकंदरीत आमचा पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीकोनात महाराष्ट्रात दौरे काढणार आहे प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार निवडून येण्याच्या करता प्रयत्न करत असतात तशा प्रकारचे प्रयत्न सगळेच जण करतात चांगल्या दिवशी चांगली सुरुवात त्या ठिकाणी करत असतो आम्ही आज सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री सर्व आमदार जाऊन अंगारकीचं सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहे आणि तिथून चौदा तारखेला आमची पहिली रॅली बारामतीतनं आम्ही सुरू करतोय आणि एकंदरीतच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय साधारण निर्णय घेतले गेलेले आहेत कुठल्या कुठल्या योजना दिलेल्या आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि उद्याच्या काळामध्ये पुढं वाटचाल करत असताना विकास हा विकासाचा मुद्दा घेऊन जनतेच्या समोर जाणं ह्या निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात करत असताना आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात कोणाचं दर्शन घेऊन कोण पांडुरंगाचं दर्शन घेत असतं कोण आता आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धविनायकाचं दर्शन आम्ही घेतो आहे अंगारकी आहे पण आजचा चांगला परिषद निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं तुम्ही अरे विधानसभेचा न्याचं विधान परिषदेचा नाही ना। रे मी इतकंच समजून सांगितलं विधान परिषद आता इतक्यादा विधान परिषद झाल्या विधानपरिषदेच्या निमित्तानं जाई नाही तर उद्याच्या काळामध्ये जे काही आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहे एकंदरीत आमचा पक्ष मजबूत करण्याच्या होतं महाराष्ट्रात दौरे काढणार आहेत त्याची सुरुवात पॉलिटिक्स तुम्ही करणार आहात का ज्या पद्धतीने प्रत्येक पक्ष आता आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करू राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार निवडून येण्याच्या करता प्रयत्न करत असतात तशा प्रकारचे प्रयत्न सगळेच जण करतात निवडून येतील प्रयत्न चालू आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट